महाराष्ट्रभर मला एक प्रश्न विचारला, तुमची विचारधारा काय आहे? ती विचारधारा या छोट्याशा तीन प्रश्नांमध्ये आहे. शिक्षक सातवीतल्या प्रश्नाला दादा तीन प्रश्न विचारतो आणि त्या तीन प्रश्नांची सुंदर उत्तरं ते पोरग देतं. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा ना वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? पोराची उत्तर किती सुंदर आहेत बघा. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं.
आहा, वा. क्या बात है.
देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भिमराय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं.